नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात वातावरण बदलणार आहे. अरबी समुद्रात तयार झालेलं जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे ते फारसं प्रबळ नाही आहे, परंतु ते बऱ्याच अंशाने मुंबईच्या आजूबाजूने आहे, गोव्याच्या आजूबाजूने आहे आणि त्याला पॅरलल अशा प्रकारचं वातावरण हे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून एकत्र होत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात बऱ्याच भागात आज पाऊस झालेला आहे. आपण बघतो तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसाच्या काही भागामध्ये, आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये आणि महाराष्ट्रात देखील मेघगर्जनेसह आज पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. एकूणच तयार झालेल्या या सिस्टममुळे महाराष्ट्रात आणखी पुढेही पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचा खंड सांगितलेला होता आणि या खंडाचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये या आठवड्यामध्ये केवळ सोलापूर जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं आणि त्याच तुलनेत धाराशिवमध्ये थोड्या हलक्या सरी झाल्या होत्या. या पलीकडे महाराष्ट्रामध्ये कुठेही विशेष पावसाची नोंद झालेली नाही आहे आणि त्यामुळे आपला खंडासंदर्भातला पावसाचा अंदाज हा शंभर टक्के बरोबर आहे. आपण एक जूनपासून सहा ऑगस्टपर्यंत जर महाराष्ट्रातील पावसाळी परिस्थितीचा आढावा घेतला तर केवळ कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सरासरी एवढा पाऊस झालेला आहे. मात्र सरासरीच्या आजूबाजूला हिरव्या रंगामध्ये दाखवलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला आहे आणि यामध्ये मुख्यत्वे करून संपूर्ण कोकण, पूर्व विदर्भ आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, परभणी, धाराशिव, सांगली या जिल्ह्यांचा, त्याचबरोबर धुळे, नंदुरबारचा समावेश आहे. पाऊस कमी कुठे झाला आहे तर जळगाव, अहिल्यानगर, जालना, बीड, सोलापूर, सातारा, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यात मात्र पाऊस कमी झालेला आहे. आता पुढच्या आठवड्यात आपल्याला हे चित्र पूर्ण बदललेलं दिसेल आणि महाराष्ट्रातील जी पावसाची सरासरी आहे ती ओलांडली जाणार आहे. याचं मुख्य कारण आहे की आता आपल्याला ऑगस्टमध्ये उत्तरार्धात अतिशय चांगला पाऊस होईल आणि महाराष्ट्राचं चित्र पूर्ण बदलून जाईल. महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाच्या पावसाला किंवा मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल दुसऱ्या आठवड्यामध्ये ऑगस्टच्या, असा आपला अंदाज होता.
आणि उद्यापासून या पावसाला सुरुवात होईल. आज देखील बऱ्याच भागात पाऊस झाला आहे, परंतु भाग बदलत पाऊस आहे, सर्वदूर सारखा पाऊस नाही आहे. सात तारखेला देखील दक्षिण मराठवाडा, विदर्भाचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. हे पावसाचं प्रमाण आठ तारखेला वाढण्याची देखील शक्यता आहे. नऊ तारखेला देखील याच भागात म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात. दहा तारखेला थोडं पावसाळी वातावरण कमी असेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार अकरा तारखेला बंगालच्या उपसागरात नव्याने हालचाली सुरू होतील. विदर्भाकडून पावसाला सुरुवात होऊ शकते. बारा तारखेला बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत आहे, त्याचा मध्य भारतावर आणि दक्षिण भारतावर परिणाम होणं अपेक्षित आहे. तेरा तारखेला तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महारा प्रदेश या भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. चौदा तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. आपण अनेक व्हिडिओमध्ये यापूर्वी सांगितलंय, पंधरा ऑगस्ट नंतर महाराष्ट्रातलं वातावरण वेगळं असणार आहे आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. सोळा तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाची परिस्थिती असणार आहे. सतरा तारखेला एक कमी दाब महाराष्ट्रात सक्रिय असल्यामुळे सर्वदूर पावसाची शक्यता वाढेल. अठरा तारखेलाही महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव कायम असणार आहे, त्यामुळे मुसळधार पाऊस बऱ्याच विभागात होईल. एकोणीस तारखेलाही मुसळधार पावसाचं वातावरण महाराष्ट्रात अपेक्षित आहे. एकापाठी एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरातून पुढे निर्माण होईल असा अंदाज आहे स्कायमेटचा. आणि महाराष्ट्रात पंधरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत पावसास अनुकूल स्थिती आहे आणि या ठिकाणी कमी दाब असल्यामुळे महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता राहील. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने उद्या दक्षिण विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसास सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. हा अंदाज आठ तारखेलाही कायम आहे. या अंदाजाचा प्रभाव नऊ तारखेला आणखी वाढेल. दहा तारखेलाही मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाची परिस्थिती असणार आहे. अकरा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. बारा तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाची परिस्थिती वाढू शकते तेरा तारखेला. जे एफ एस मॉडेलने सर्वदूर महाराष्ट्रात चौदा तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. मोठं पावसाळी क्षेत्र विदर्भ, मराठवाड्यात आणि कोकणात पंधरा तारखेला दाखवलं आहे. सोळा तारखेपासून जी एफ एस मॉडेलने भारतामध्ये खास करून मध्य भारतावर आणि महाराष्ट्रात देखील एका कमी दाबाचा प्रभाव असल्यामुळे सोळा तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. उद्या ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. मध्यम स्वरूपाचा किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी तो जोरदारही असेल. आठ तारखेला या पावसाचा जोर वाढणार आहे. संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात हा प्रभावी मेघगर्जनेचा पाऊस असणार आहे. नऊ तारखेला हे वातावरण थोडं दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भाकडे सरकतंय. दहा तारखेला विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. अकरा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पाऊस असेल. बारा तारखेला पावसाची उघडीपच आहे, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेला एक कोकण, पूर्व विदर्भ पावसाचा अंदाज आहे. चौदा तारखेला बंगालच्या उपसागरातून एक वादळी सिस्टम विकसित होऊन विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. दक्षिण मराठवाडा आणि कोकणातही पाऊस असेल. पंधरा तारखेलाही संपूर्ण विदर्भ, पूर्व मराठवाडा, काही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर असू शकतो. सोळा तारखेपासून मात्र मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण अतिवृष्टीची शक्यता वाढेल. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. की महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेला बऱ्याच भागात अतिवृष्टी राहण्याची शक्यता आहे आत्ताच्या अंदाजानुसार. यामध्ये सारखा बदल होत असतो हे मात्र लक्षात ठेवा. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील अतिवृष्टीची शक्यता आहे. हा अतिवृष्टीचा प्रभाव अठरा तारखेला राहणार आहे. अतिवृष्टीचा प्रभाव तसा महाराष्ट्रात एकोणीसला कमी होईल, परंतु तरी देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र वातावरण राहणार आहे. पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये वीस तारखेलाही आहे, परंतु एक दिसतंय क्लिअर की बंगालच्या उपसागरातील ज्या सिस्टम आहेत त्या आता महाराष्ट्राला क्रॉस करणार आहेत आणि त्यामुळे आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड किंवा महाराष्ट्र असं हे वातावरण राहणार आहे. मध्य प्रदेशवरून जाणाऱ्या सिस्टम आता महाराष्ट्राकडे सरकतायत, हे मात्र आपल्याला बदलत्या हवामानाचं द्योतक लक्षात घेतलं पाहिजे. आपण बघतो चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस होणार आहे, परंतु त्याचा जोर कुठे असणार आहे? अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि कोकणामध्ये याचा जोर राहणार आहे.
जेव्हा आपण पंधरा ऑगस्टपासून वीस ऑगस्टपर्यंतचा अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रातला एकही जिल्हा असा नाही का जिथे पाऊस होणार नाही. त्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे, मोठे पाऊस होणार आहेत, नद्यांना पूर येणार आहेत, पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. जे तलाव भरले नाही आहेत, ज्या नद्यांना पूर आलेले नाही आहेत, बंधारे भरलेले नाही आहेत, त्या सर्व ठिकाणी आपल्याला पाणी पाणी झालेलं दिसेल. त्यामुळे बदलतं वातावरण लक्षात घेऊन नियोजन करा. उद्या देखील महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, नाशिकच्या काही भागात आणि कोकणातही मध्यम पावसाची शक्यता आहे. उद्या उशिरापर्यंत म्हणजे महाराष्ट्राचा बहुतांश भाग पावसाची हजेरी लागेल असा अंदाज आहे. पहिल्यांदा आपल्याला दुसऱ्या आठवड्यातला पहिला दिवसच जोरदार पावसाचा दिसतोय. आठ तारखेला पाऊस मात्र पुणे, अहिल्यानगर, बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये असण्याची शक्यता आहे. त्यानंतर हे वातावरण उशिरा नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली भागात सरकणार आहे. नऊ तारखेला विदर्भ, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. दहा तारखेला थोडं विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. अकरा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे. बारा तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. तेरा तारखेला थोडा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे आणि थोडा पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज वाढतोय. चौदा तारखेपासून वातावरणात बदल होईल. विदर्भात पाऊस वाढेल, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पाऊस वाढेल. पंधरा ऑगस्टला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढणार. पंधरा तारखेला रात्री जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर भागात पाऊस वाढेल. सोळा तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रात सरकत असल्यामुळे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे. मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता काही भागात आहे. सोळा तारखेला रात्रीच मराठवाड्याच्या काही भागात अतिवृष्टीची देखील शक्यता वाढेल. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात खास करून सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात असणार आहे. त्यामुळे सतरा तारखेला अगदी सकाळपासूनच ह्या वादळी सिस्टमचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपण बघतो की सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे अगदी मुंबईपर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे.
या वादळी प्रभावामुळे महाराष्ट्रात अठरा तारखेला पाऊस राहणार आहे. फिरून फिरून पुन्हा पावसाळी वातावरण एकोणीस तारखेला महाराष्ट्रात तयार होईल, कारण या वादळी सिस्टममुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रावर खेचले जातील. वीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता कायम असणार आहे. कमी दाब निघून गेल्यानंतरही महाराष्ट्रात अनुकूल स्थिती राहणार आहे. त्यामुळे वीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.